श्री स्वामी समर्थ. रोज सकाळी झोपून उठल्यानंतर प्रथम आपल्याला डावा पाय जमिनीवर ठेवायचा आहे. असे केल्याने त्या दिवशी आपल्याला कोणत्याच कामात अडथळे येणार नाही. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शेवटच्या वरचा खिशात थोडे तरी पैसे ठेवावे. मोकळ्या खिशीने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैशाकडे जातो हे साक्षात सत्य आहे. प्रत्येक सोमवारी महादेवांसमोर पीठाने बनवलेला पंचमुखी दीपक लावायचा आहे, जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडतील. कोणत्याही महत्त्वाच्या कामांसाठी बाहेर जाताना तुळशीची 3 पाने खाऊन निघायचे आहे. असे केल्याने आपल्या कामात कोणताही अडथळा येणार नाही. रोज सकाळी उठल्यानंतर पूजा पाठ आरती करताना आरतीच्या दिव्यामध्ये 3 लवंगा टाकायचे आहे. असे केल्याने सर्व अडचणींचा नाश होतो व आपल्या कामांमध्ये विजय प्राप्त होतो. कोणत्याही महत्त्वाच्या किंवा शुभ कामासाठी घरातून बाहेर निघताना जर आपल्याला असे वाटत असेल की कामात कोणतीही अडचण येऊ नये, तर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजातून प्रथम डावा पाय टाकून बाहेर पडायचे आहे. दर शनिवारी आपल्या हाताने एक पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात घेऊन जायचे आहे आणि त्याच्यामध्ये मोहरीचे तेल टाकून मारुतीच्या चरणी प्रज्वलित करायचा आहे. अडचणी दूर होतील. खूप मोठे काम असेल तेव्हा एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकवाचा टिळा लावायचा व आपल्या कामाचे ठिकाणी बरोबर घेऊन जायचे आहे. तो पण आपल्या बॅगेत ठेवा आणि जेव्हा आपले काम यशस्वी होईल तेव्हा तो नारळ गणपतीच्या मंदिरात अर्पण करायचा आहे. प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला 7 फेरे मारायचे आहेत. या उपायाने देखील आपली कामे पूर्ण होतात. प्रत्येक सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकरांना दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि शंकरांच्या पिंडीजवळ पंचमुखी दिवा लावायचा आहे. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून तांब्याने तुळशीला जल अर्पण करा आणि तुळशीला 7 वेळा प्रदक्षिणा घाला. वरील कोणताही उपाय श्रद्धा ठेवत केल्यास तुम्हाला त्याचा प्रत्येक चांगल्या कामात निश्चित यश प्राप्त होणार आहे. धन्यवाद.